धक्कादायक! दरा फाट्याजवळ भीषण अपघात, भरधाव कारची उभ्या आयशरला धडक, कारचा चक्काचूर, तरीही प्रवासी बचावले. दीपक गोसावी. Shahada तालुक्यातील दरा फाट्याजवळ सोमवारी 4 ऑगस्ट रात्री 9:30च्या सुमारास एक भीषण अपघात घडला. ब्राह्मणपुरीहून भरधाव वेगाने येणाऱ्या हुंडाई कारने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या आयशरला जोरदार धडक दिली. धडकेमुळे कारचा अक्षरशः चक्काचूर झाला, पण सुदैवाने कारमधील एअरबॅग उघडल्याने प्रवाशांचा जीव वाचला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत मदतकार्य केले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे. कारचालक अद्याप बेपत्ता असून रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या आयशर वाहनाचीही चौकशी सुरू आहे. पोलिसांनी सांगितले की, रस्त्याच्या कडेला अशा प्रकारे वाहन उभे करणे अपघाताचे कारण बनू शकते. या घटनेमुळे सुरक्षित वाहन चालवण्याचे आणि वाहतुकीचे नियम पाळण्याचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.